बातमी जळगावातून. जळगावमध्ये नागरिकांचे महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन. बारसे कॉलनी परिसरात गटारं तुंबली आहेत, डेंग्यू होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरातील बारसे कॉलनी परिसरात प्रचंड घाणीचं साम्राज्य साचलंय आणि या ठिकाणी गटारी तुंबलेल्या आहेत. जळगाव महानगरपालिकेचे कर्मचारी गटारी स्वच्छ करण्यासाठी येत नसल्यानं नागरिकांनी जळगाव महानगरपालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात प्रचंड रोष व्यक्त केला आहे.
मूलभूत सुविधांपासून या ठिकाणी वंचित आहे. जळगाव महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी गटारी काढण्यासाठी येत नसून या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्यावर या ठिकाणी परिणाम होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आपण या ठिकाणी बारसे कॉलनी परिसरात आहेत. आपण बघू शकतात की बारसे कॉलनी परिसर आहे. या बारसे कॉलनी परिसरात या ठिकाणी जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून जळगाव महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी गटरी काढलेल्या नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी डेंग्यूची शक्यता उद्भवण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्या गटारी केल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याची रुंदी खूप मोठी असल्या कारणाने संपूर्ण पाणी या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी जात असते. त्यामुळे या ठिकाणचं नागरिकांचं जे आरोग्य आहे ते आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. आणि जर बघितलं तर येथील जे नागरिक आहेत त्यांनी या संदर्भात जळगाव महानगरपालिकेच्या विरोधात तीव्र संताप या ठिकाणी व्यक्त केला आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी जवळपास या ठिकाणी अनेक दिवसापासून ही गटारी आहे. या गटारी या काढले गेले नाही, त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर या ठिकाणी परिणाम होत आहे. जर या ठिकाणी जर नागरिकांच्या आरोग्याचं काही बरं वाईट झालं तर त्याला जळगाव महानगरपालिका जबाबदार राहील का, असा थेट सवाल या जळगावकर नागरिकांनी व्यक्त केलेला आहे आणि महानगरपालिकाला केला आहे. तत्काळ या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेचे आयुक्त असतील, त्याचप्रमाणे आरोग्य अधिकारी असतील, यांनी तत्काळ याकडे लक्ष द्यावं. या संदर्भात आज शिवसेनेचे जे विभाग प्रमुख आहे विजय बांदल यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे. जळगाव महानगरपालिका या संदर्भात काय खबरदारी घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.